खोपोली शहर आणि खालापूर तालुका शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं खोपोली शहरामध्ये राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या विशेष उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा आणि भव्य पक्षप्रवेश सोहळा सुद्धा पार पडलाय. यावेळी मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांच्यासह माजी नगरसेवक तसंच सामाजिक कार्यकर्ते यांनी राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलाय. आगामी येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता शिंदे गटाच्या माध्यमातून कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा खोपोली शहरामध्ये पार पडलाय. तसंच राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करत नियुक्तीपत्रकं सुद्धा देण्यात आली आहेत.
खोपोली शहरातील शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सन्माननीय कुलदीप शेंडे असतील, सन्माननीय दिलीप जाधव असतील, सन्माननीय संदीप पाटील या सगळ्याच त्यांच्या सहकार्याने असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेनेने या खोपोली शहरामध्ये जे शिवसेनेचं संघटन उभं आहे, शिवसेनेच्या माध्यमातून मागील 5 वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये या खोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे त्याची पोचपावती म्हणून खोपोलीच्या जनतेने मोठा लीड आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे, हा तुमच्यासमोर सगळ्यांनी आपण पाहिलेला आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि आगामी होऊ घातलेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही आणि माझे सगळे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. कुलदीप शेंडे, दिलीप जाधव यांनी प्रवेश केल्यामुळे शिवसेनेची ताकद अजून या ठिकाणी खोपोली शहरामध्ये वाढलेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कुलदीप शेंडे यांचे वडील रामदास शेंडे यांचं फार मोठं योगदान खोपोलीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी आहे. सामाजिक कामामध्ये असेल त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे आणि म्हणून या साऱ्या गोष्टींचा फायदा येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी असं सांगेल की ज्या या निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या पद्धतीने शिवसैनिक एकसंघ होऊन ही निवडणुकीला खोपोली नगरपालिकेच्या सामोरं जाणार आहेत, कुलदीप शेंडे असतील, दिलीप जाधव असतील, यांच्या रूपाने शिवसेनेची ताकद या संपूर्ण खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाढणार आहे आणि याच माध्यमातून खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे. कसं आहे, आता ते पराभव त्यांचा झालेला आहे आणि पराभवाने ते हतबल झालेले आहेत, त्यामुळे चुकीच्या पद्धतीच्या कमेंट्स त्यांच्या माध्यमातून सगळ्या सुरू आहेत.
आम्ही मात्र विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून चुकीच्या कमेंट्सला आम्ही त्या ठिकाणी उत्तर देत नाही. आम्ही जे उत्तर जे आहे ते विकासाच्या माध्यमातून देणार आहोत. आम्ही चांगलं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांकडे कोणताही मुद्दा त्या ठिकाणी राहिलेला नाही. पराभव त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि तरीसुद्धा त्या चुकीच्या पद्धतीने ते वल्गना त्या ठिकाणी करत आहेत. आता एकदा विजय विजय असतो, एकदा विजय झाल्यानंतर तुम्ही परत सांगता का तुम्ही राजीनामा द्या. आम्ही कशासाठी राजीनामा द्यायचा? तुम्ही आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन. पराभवाचं आत्मचिंतन जर आपण त्या ठिकाणी केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या चुका कुठं झालेल्या आहेत किंवा आपण अपक्ष उमेदवार अलायन्स असताना आपण त्या ठिकाणी उभे राहिलात आणि त्यामुळेच आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून आपण आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन. नाही, ज्या पद्धतीने राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा पवार, राष्ट्रवादी अशी अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी उमेदवार सुनील तटकरेंनी सुधा घारेंच्या रूपाने उभा केला आणि या ठिकाणी अलायन्स असतानासुद्धा अलायन्सचं पालन त्या ठिकाणी त्यांनी केलं गेलेलं नाही. आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही अलायन्सचं पालन विधानसभेला केलेलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI अशी महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची अलायन्स या ठिकाणी या मतदारसंघामध्ये तरी होणार नाही असं जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही विरोधकांना सांगितलेलं आहे की जर आमची या ठिकाणी अलायन्स आहे, परंतु जर तुम्हाला एवढी जर राजकारणाची खुमखुमी त्या ठिकाणी असेल तर मी त्यांना सांगेल की प्रत्येकाने तुम्ही राष्ट्रवादींनी पण स्वबलावर त्या ठिकाणी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या लढवाव्यात. आम्हीसुद्धा या ठिकाणच्या सगळ्या निवडणुका स्वबलावर त्या ठिकाणी लढू.
बघा, प्रवेश करताना जो उत्साहाचं वातावरण होतं आणि मेन म्हणजे प्रवेश करण्याचा उद्दिष्ट असा की गेले 5 वर्षापासून महेंद्रजी थोरवे यांचा जो कार्यक्रम याचा जो धडाका झालेला आहे, जो निधी देण्याचा धडाका असेल, खोपोलीच्या विकासाबाबतीत त्यांचं नियोजन असेल आणि त्यांचं जी संकल्पना आहे खोपोलीला भविष्यात एक वेगळ्या टप्प्यावर न्यायची, त्या माध्यमातूनच मी माझ्या सर्व सहकारी जे मी भाषणातसुद्धा नाव घेतलं होतं, सुनील भाऊ असतील, बेबीशेठ सॅम्युअल असतील, अवसरमल साहेब असतील आणि सर्व श्रेष्ठ मंडळी जे आता मला नाव घेता नाही येत बऱ्याच लोकांचं, या लोकांच्या नेतृत्वाखाली आनंद वाटतो काम करायचा, कारण की ती जुनी सहकारी होती आणि त्यांच्याबरोबर आता पुन्हा एकदा कामाची सुरुवात करायची.
साहेब, काय काय सांगा?
बघा, आता मी खरं तर कुठल्याच टीकेला उत्तर देणार नाहीये, टीका करण्याचा प्रश्न नव्हता खरा.
मी बारणे साहेबांचं त्यांनी सांगितलं की बारणे साहेबांचं काम कुलदीप शेंडेंनी केलं, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बारणे साहेबांचं काम हे महायुतीच्या माध्यमातून साहेब उभे होते. त्याचबरोबर महेंद्रजी थोरवे साहेबसुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच उभे होते. तर मी कोणाचं काम केलेलं आहे? महायुती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये आहे, आपल्याला त्याची जाणीव आहे. मग मी कोणाचं काम केलेलं? मी त्यांचंच काम करणार ना. आणि मग जर आपल्याला जर एखाद्या कामाची जर चांगली पोचपावती मिळत असेल आमदार साहेबांकडून आणि विकासाच्या बाबतीत त्यांचं धोरण जर पटत असेल, तर पक्ष प्रत्येकाची वैयक्तिक भूमिका असते की त्यांनी काय करावं आणि काय करावं. तर मला आता त्यांच्या कामाची पद्धत आवडलेली आहे आणि शिवसेनेचा जो आता जी संघटना आहे, सुनील भाऊ आणि बाकी सर्व जे वाढवत आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करण्याची परत पुन्हा माझी इच्छा पूर्ण झाली, इच्छा झालेली आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. खोपोली नगरपालिकेच्या बाबतीत मी एवढंच सांगेल की उगाच मला वल्गना कुठल्याच प्रकारच्या करायच्या नाही आहेत की आमचे आता 10चे 25 होतील, 30 होतील. जो काय विजयी मेळावा होतील हे आमचे सर्व सिनियर सिनियर मंडळीच त्यालाच पूर्णपणे एकदम कडक उत्तर त्यांच्याकडून असणार आहे. मी कुठल्याही प्रकारची संख्या सांगत नाहीत. विजयी मेळाव्याला आमचा फक्त एकच हट्ट असणार आहे की विजयी मेळाव्याला एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही बोलवणार आणि आमच्या सहकार्याच्या माध्यमातून खोपोली नगर परिषदेवर पूर्णपणे भगवा झेंडा फडकवणार. त्यामध्ये युतीचा सुद्धा मोठा सहभाग असणार आहे.